सुनंदाताई सोफ्यावर बसून आईस्क्रीम खात होत्या. तेवढ्यातच दारावरची बेल वाजली. बेलच्या आवाजाने त्या चकित झाल्या. त्या विचार करू लागल्या की एवढ्या दुपारी कोण आलं आहे. त्यांनी जाऊन दरवाजा उघडला तर समोर त्यांचा मुलगा महेश उभा होता. महेशला असे अचानक समोर पाहून त्या हैराण होत म्हणाल्या, अरे बाळा, बाहेर किती गरमी आहे, एवढ्या गरमीमध्ये तू घरी आलास, तुझी तब्येत तर ठीक आहे ना? महेश म्हणाला, आई, अंजलीचा फोन आला होता. तिच्या आईची तब्येत बिघडली होती. तिचे बाबा त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आहेत. डॉक्टरांनी चेकअप केल्यानंतर त्यांच्या हृदयामध्ये प्रॉब्लेम आहे असे सांगितलं आहे आणि उद्या त्यांचं ऑपरेशन होणार आहे. अशा वेळी अंजलीचे बाबा एकटे सर्व गोष्टी कशा सांभाळतील? त्यामुळे आम्हा दोघांना सुद्धा तिकडे जावे लागेल, म्हणून सुट्टी घेऊन घरी आलो. महेशचे असे बोलणे ऐकल्यानंतर सुनंदाताई म्हणाल्या, अरे ते लोक दुसऱ्या कोणाला बोलवू शकत नाहीत का? त्यांचे सर्व नातेवाईक काय मेले आहेत, त्यामुळे तू त्यांची मदत करण्यासाठी जात आहेस? लक्षात ठेव बाळा, जावई कधीच सासरी जाऊन काम करत नाही हे तुला माहीत असतं ना तर असे तोंड वर करून तिकडे जाण्यासाठी लगेच घरी आला नसतास. आणि माहीत नाही त्यांना बरे व्हायला किती दिवस लागतील. सासरी जास्त दिवस राहायचे नसते, तुला हे सुद्धा माहीत नाही का? तेवढ्यातच अंजली आपल्या रूममधून बाहेर आली आणि म्हणाली, आई, आम्ही लोक तिकडे गेलो तर काय होणार आहे? मी माझ्या आई बाबांप्रती जे काही कर माझे कर्तव्य आहेत ते पार पडू शकत नाही का? आणि हे सुद्धा त्यांचे जावई आहेत, त्यांचे सुद्धा काही कर्तव्य आहेतच ना? तेव्हा सुनंदाताई तोंड वाकडं करत म्हणाल्या, अगं जावयाचे कोणते कर्तव्य नसते. जावई फक्त आपला पाहुणचार करून घेण्यासाठी कधीतरी आपल्या सासरी जात असतो. आणि दुसरी गोष्ट, आता तुझं लग्न झालं आहे, त्यामुळे तू सर्वात अगोदर सासरच्या गोष्टींना महत्व द्यायला हवेस. सुनबाई, आता तू तुझं माहेर विसरून जा. तुझ्या आईबाबांना आता ज्या काही अडचणी येतील आणि त्यांना मदत हवी असेल तर ते आपल्या नातेवाईकांना बोलावून घेतील. आपल्या सासूबाईंच्या अशा बोलण्याचा अंजलीला राग आला, म्हणून ती रागातच म्हणाली, आई, तुम्ही हे काय बोलत आहात? माझ्या आईबाबांनी माझं लग्न केलं आहे, मला विकलेली नाही, त्यामुळे मी त्यांच्याप्रती माझं कर्तव्य पार पाडणारच. तिकडे माझे आई-बाबा अडचणीमध्ये आहेत आणि इथे मी सासरच्या लोकांप्रती कर्तव्य निभावू का? त्यावर सुनंदाताई म्हणाल्या, तुम्ही लोक घरातून बाहेर जाणार आणि मी एकटीच घरात राहू का? असे चालणार नाही. तेव्हा महेश आपल्या आईला समजावत म्हणाला, आई, काहीच दिवसांची गोष्ट आहे, तू एक काम का करत नाहीस? तू काही दिवसांसाठी मावशीच्या मुलीला नीलमला इथे बोलावून घे, त्यामुळे तुला सुद्धा एकटेपणा जाणवणार नाही. तसेही नीलम इथे अधूनमधून येऊन राहतेच ना, मग आता का येणार नाही? थांब, मी नीलमला फोन करतो. तेव्हा सुनंदाताई जोरात ओरडत म्हणाल्या, खबरदार जर तू कोणाला फोन करून बोलावलंस तर. नीलमला तिच्या मर्जीने यायचं असेल तेव्हा येईल, मी काय तिच्या भरोशावर बसून राहू का? मला फक्त एवढंच वाटतं की तू तुझ्या सासरी जाऊ नयेस आणि मी निर्णय घेतला आहे की तू तुझ्या सासरी जाऊन त्या लोकांची मदत करणार नाहीस. तुला माझे बोलणे मान्य करावेच लागेल.
तेव्हा अंजली आपल्या सासूबाईंना समजावत म्हणाली, आई, काहीच दिवसांची गोष्ट आहे, तुम्ही उगाच हट्ट का करत आहात? अशा वेळी हे माझ्या आई बाबांकडे जातील तेव्हा त्यांना सुद्धा थोडं चांगलं वाटेल. शेवटी त्या लोकांच्या सुद्धा आपल्या जावयाकडून काही अपेक्षा असतीलच ना, कारण ते लोक त्यांच्या जावयावर किती प्रेम करतात. अशा वेळी जावई त्यांच्यासोबत राहिला तर त्यांना सुद्धा थोडा आधार वाटेल. सुनंदाताई रागातच म्हणाल्या, खूप मोठी चुकी झाली आहे माझ्याकडून. मी एकुलत्या एक मुलीबरोबर माझ्या मुलाचं लग्न करून द्यायला नको होतं. मला तर वाटलं होतं की चला, मुलीचा स्वभाव चांगला आहे, मुलीचे आई-बाबा सुद्धा समजदार आहेत, परंतु कोणी विचार केला होता की पुढे जाऊन असे दिवस पाहायला मिळतील. सुनबाई, एक गोष्ट कान उघडे ठेवून ऐक, माझा मुलगा तुझ्या बापाचा नोकर नाही आहे. सुनबाई, माझ्या मुलाने फक्त तुझ्याबरोबर लग्न केलं आहे, तुझ्या पूर्ण कुटुंबासोबत नाही. बाळा, तू तरी माझं बोलणं समजून घेण्याचा प्रयत्न कर. सासरी जाऊन राहिल्यानंतर इज्जत कमी होऊन जाते. मग सुनबाई समर्पक उत्तर देत म्हणाली, आई, जावई सासरच्या घरी जाऊन राहिला तर जावयाचा मान कमी होऊन जातो, पण सून तर नेहमीच आपल्या सासरच्या घरी राहते. याचा अर्थ सासरी मला सुद्धा काहीच मान नाही का? जर महेशराव तिकडे जाऊन राहिले आणि त्या लोकांची थोडीफार मदत केली तर ते नोकर बनून जातील, परंतु मी तर तुमच्या घरातील सर्व कामं सांभाळते. तुम्ही मला कितीतरी कामे करण्यासाठी ऑर्डर सुद्धा देता. याचा अर्थ मी या घराची नोकर आहे का? जर तुम्ही माझ्याविषयी सुद्धा असाच विचार करत असाल तर आजपासून मी सासरी कोणतेच काम करणार नाही. सुनंदाताई रागातच थरथरत्या आवाजात म्हणाल्या, तू या घरची सून आहेस, आम्ही तुला खायला प्यायला देतो, त्यामुळे तुला या घरामध्ये काम करावेच लागेल. तेव्हा अंजली रागातच म्हणाली, मग ठीक आहे आई, माझ्या आई-बाबांकडे सुद्धा खूप पैसे आहेत. माझे आई-बाबा सुद्धा तुमच्या मुलाला खायला प्यायला देतील आणि तुमच्या मुलाला तिथेच ठेवून घेतील. मग तुमचा मुलगा आमच्या घरातील कामे करत राहील का, जशी मी इथे काम करते? तुम्ही तुमच्या मुलाला सांगा की नोकरी सोड आणि आमच्यासोबत सासरच्या घरी घर जावई बनून राहा. सुनंदाताई पुढे काहीतरी बोलणार त्या अगोदरच महेश म्हणाला, आई, तू विनाकारण गोष्ट वाढवत आहेस. अगं, आम्ही फक्त नवरा बायको नाही आहोत. माझी बायको माझ्या घराविषयी सर्व कर्तव्य पार पाडते, त्यामुळे त्याच प्रकारे मला सुद्धा माझ्या सासरच्या लोकांविषयी कर्तव्य पार पाडायला नको का? म्हणजे मी माझी कर्तव्य पार पाडू शकत नाही का? आणि एक गोष्ट अंजली अगदी बरोबर म्हणाली, जर मी हिच्या बाबांची मदत करून नोकर बनत असेल तर तू तिच्याकडून घरातील कामं करून घेतेस. ती तुझी कामं करते याचा अर्थ तू तिला नोकर समजतेस का? आता मात्र सुनंदाताई शांत झाल्या होत्या. त्या अगदी हळू आवाजात म्हणाल्या, अरे हे तर प्रत्येक सुनेचं काम असतं, घरची कामे करून थोडीच कोणी नोकर होतं. अरे मी माझ्या वेळी सुनेचं कर्तव्य पार पाडले नाहीत का?
तेव्हा महेशने आपल्या आईचा हात हातात घेतला आणि आपल्या आईला म्हणाला, हो हो आई, तुझे अगदी बरोबर आहे, परंतु बाबांनी कधीच त्यांच्या सासरच्या लोकांविषयी त्यांचं कर्तव्य पार पाडले नाही का? तेव्हा तुला चांगले वाटत असायचे. तुला असेच वाटायचे ना की तुझ्या आईबाबांच्या घरी काही गरज पडली तर बाबांनी तुझ्या माहेरी जाऊन त्या लोकांची मदत करावी. सुनंदाताई आता जुन्या आठवणींमध्ये गेल्या. एकदा सुनंदाताईंच्या बाबांची तब्येत खूपच खराब झाली होती. त्यांचा भाऊ कामानिमित्त शहराबाहेर गेला होता. तेव्हा सुनंदाताईंनी आपल्या नवऱ्याला किती विनंती केली होती की एकदा आपण घरी जाऊन बाबांना डॉक्टरांकडे घेऊन जाऊया. तेव्हा त्यांच्या नवऱ्याने स्पष्ट शब्दात त्यांना नकार दिला होता. ते नकार देताना म्हणाले होते की तिथे जाऊन काम करणे चांगलं वाटत नाही, मी जावई आहे, माझी सुद्धा इज्जत आहे. तेव्हा सुनंदाताई विचारात पडल्या होत्या की ही कोणत्या प्रकारची इज्जत आहे जी माणसाला माणसाची मदत करण्यापासून थांबवत आहे. बरं झालं त्यावेळी सुनंदाताईंचा भाऊ दुसऱ्या शहरातून पटकन घरी आला आणि त्यांच्या बाबांना डॉक्टरांकडे घेऊन गेला. तेव्हापासून सुनंदाताईंच्या मनात एक खंत होती की एक चांगली मुलगी म्हणून आपले कर्तव्य आपण कधीच पार पाडू शकलो नाही आणि आज त्या आपल्या सुनेला मुलगी म्हणून कर्तव्य पार पाडण्यापासून रोखण्यासाठी आल्या होत्या. त्यांचे डोळे भरून आले. त्यानंतर सुनंदाताई लगेचच आपल्या सुनेजवळ गेल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, तू जाण्याची तयारी कर आणि महेश सुद्धा तुझ्यासोबत येईल. अंजली जी आतापर्यंत रागात उभी होती ती आपल्या सासूबाईंचा बदललेला स्वर पाहून हैराण होऊन त्यांच्याकडे पाहू लागली. तेव्हा सुनंदाताई भरलेल्या गळ्याने म्हणाल्या, सुनबाई, महेशने मला मागच्या गोष्टी आठवण्यास भाग पाडले आणि मला माझ्या चुकीची जाणीव करून दिली. ज्याप्रमाणे एक सून आपल्या सासरची सासरी तिचे सर्व कर्तव्य पार पाडते, त्याप्रमाणे एक जावई सुद्धा आपल्या सासरच्या घराविषयी सर्व कर्तव्य पार पाडू शकतो आणि मी माझ्या मुलाला त्याचं कर्तव्य पार पाडण्यापासून कधीच थांबवणार नाही. तुम्ही दोघेही जाण्याची तयारी करा. मी रस्त्यामध्ये तुम्हाला भूक लागली तर काहीतरी खाण्यासाठी पॅक करून देते. एवढं बोलून सुनंदाताई पटकन किचनमध्ये गेल्या. त्यांच्या डोळ्यातील अश्रू आता थांबण्याचं नाव घेत नव्हते. त्या आपल्या मुलांसमोर आणि सुनेसमोर रडून स्वतःला कमजोर दाखवू इच्छित नव्हत्या, म्हणून त्यांनी स्वतःचे अश्रू रोखून धरले होते. परंतु जेव्हा त्या किचनमध्ये आल्या तेव्हा त्यांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. अंजलीसाठी एवढेच पुरेसे होते की अशा कठीण वेळी सासूबाईंनी त्या दोघांनाही तिच्या माहेरच्या घरी जाण्याची परमिशन दिली होती. ते दोघेही पटकन आपल्या रूममध्ये गेले आणि आपलं सामान पॅक करून बाहेर आले. तोपर्यंत सुनंदाताईंनी आपल्या मुलाला आणि सुनेला प्रवासामध्ये भूक लागली तर खाण्यासाठी काही खाण्यापिण्याच्या वस्तू पॅक करून ठेवल्या होत्या. त्या लगेचच त्यांनी आपल्या सुनबाईच्या हातात दिल्या. अंजली आपल्या सासूबाईंचा निरोप घेताना भावूक झाली होती, म्हणून तिने लगेचच आपल्या सासूबाईंना मिठी मारली आणि म्हणाली, धन्यवाद आई, तुम्ही माझा त्रास समजून घेण्याचा प्रयत्न केलात. सुनंदाताई जास्त काही म्हणाल्या नाहीत, फक्त त्या हाच विचार करत राहिल्या की सासू सुद्धा एक वेळी मुलगी असते. जेव्हा ती आपल्या सुनेला आपल्या मुलीचे कर्तव्य बजावण्यापासून रोखते तेव्हा तिला तिची वेळ का आठवत नाही? बरं, सुनंदाताईंनी चुका करणे थांबवले होते, पण मित्रांनो, असे बरेच लोक आहेत जे आपल्या मुलांना त्यांच्या सासरच्या घराबद्दल कर्तव्य पार पाडण्यापासून रोखतात. परंतु असे करणं योग्य आहे का? याविषयी आपले जे काही विचार असतील ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला कथा कशी वाटली ते सुद्धा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून लिहून कळवा. तसेच ही कथा तुम्हाला मनापासून आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन कथांसह. धन्यवाद.